नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M H T C E T किंवा जेई सारख्या एंट्रन्स एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. ज्या प्रकारे आपल्याला महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचे असतील तर महाराष्ट्राची separate M H T C E T ही एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते व या एंट्रन्स एक्झामच्या बेसिसवरती तुम्हाला महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट, प्रायव्हेट दोन्ही कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेता येतं. अशाच प्रकारे जर तुम्हाला कर्नाटक राज्यातील प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर कर्नाटक राज्याची एक सेपरेट एंट्रन्स एक्झाम असते, ज्याला COMEDK असं म्हणलं जातं. आता या COMEDK एंट्रन्स एक्झामच्या बेसिसवरती तुम्हाला कर्नाटक राज्यातील एकशे पन्नासपेक्षा जास्ती इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये ॲडमिशन्स घेता येतं, जिथं जवळपास वीस हजार सीट्स अवेलेबल आहेत. तर ही नेमकी एंट्रन्स एक्झाम कशी असते, पेपर पॅटर्न काय असतो, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे व किती तारखेला हे एक्झाम होणार आहे ते थोडंसं इन डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरिया, की बारावी बोर्डचे जे काही नियम आहेत ते नियम सगळ्यात अगोदर आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. जर तुमची बारावी स्टेट बोर्ड किंवा सेंट्रल बोर्ड, आता सेंट्रल बोर्ड म्हणजे काय तर C B S E, I C S E अशा बोर्डमधून जर बारावी तुमची झाली असेल तर तुम्ही या एंट्रन्स एक्झामसाठी एलिजिबल आहात. त्याचबरोबर बारावी बोर्डमध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि इंग्लिश हे कंपल्सरी सब्जेक्ट्स आहेत. हे सब्जेक्ट जर तुम्हाला असतील तर तुम्ही या एंट्रन्स एक्झामसाठी फॉर्म भरू शकता. आता या एंट्रन्स एक्झामला फॉर्म भरला तर तुम्हाला ॲडमिशन जर कर्नाटक राज्यामध्ये घ्यायचं असेल तर बारावी बोर्डमध्ये मिनिमम किती टक्के असायला पाहिजेत याचासुद्धा या ठिकाणी क्रायटेरिया दिलेला आहे. काय आहे बघा क्रायटेरिया, की जी तुमची बारावी बोर्डची एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फिजिक्स हा सब्जेक्ट असणार आहे, केमिस्ट्री असणार आहे, मॅथमॅटिक्स असणार आहे. हे तीन सब्जेक्ट जनरली तुम्हाला तीनशे मार्कासाठी असतात. सो तीनशेपैकी तुम्हाला मिनिमम किती मिळाले पाहिजेत, फोर्टी फाईव्ह पर्सेंटेज तुम्हाला मिळाले पाहिजेत. या तीन सब्जेक्टबद्दलच मी बोलतोय. सो तीनशेपैकी मिनिमम वन थर्टी फाईव्ह जर मार्क्स तुम्हाला मिळाले तर तुम्ही कर्नाटक राज्यातील COMEDK एंट्रन्स एक्झामच्या बेसिसवरती कर्नाटक राज्यातील दीडशेपेक्षा जास्त इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी एलिजिबल आहात या तीन सब्जेक्ट्समध्ये. आता यातले फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हे दोन तरी कंपल्सरी सब्जेक्ट्स आहेत. समजा केमिस्ट्री सब्जेक्ट ॲड करून जर तुमचे वन थर्टी फाय होत नसतील तर additional biology, biotechnology, computer science, electronics यातला एखादा सब्जेक्ट कन्सिडर करून तुम्हाला जर वन थर्टी फाय मार्क्स होत असतील तर तुम्ही या एंट्रन्स एक्झामसाठी व ॲडमिशनसाठी एलिजिबल आहात. त्याचबरोबर काय म्हणलेलं आहे बघा की कॅटेगरीचे बेनिफिट्स मात्र कर्नाटक राज्यामध्ये कसलेही मिळणार नाहीत. जर कोणी S C, S T, O B C या कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर तो कर्नाटकाचा विद्यार्थी असेल तरच त्या विद्यार्थ्याला कर्नाटक राज्याचे रिझर्वेशनचे बेनिफिट्स मिळतील. अदरवाईज महाराष्ट्राचा विद्यार्थी जर कर्नाटक राज्यामध्ये ॲडमिशन घेत असेल तर मात्र त्याला सगळे ओपन कॅटेगरीचे नियम्स ॲप्लिकेबल होतील. त्याचबरोबर कॉलेजेस मिळाल्यानंतर ज्या काही वार्षिक तुमच्या फीज असणार आहेत त्या फीसुद्धा तुम्हाला ओपन कॅटेगरीनुसारच भराव्या लागतील. कसल्याही प्रकारचे स्कॉलरशिप्स किंवा रिझर्वेशनचे बेनिफिट्स या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाहीत. आता साधारणतः एक्झाम कुठे होते, आता बऱ्याच मुलांचा डाऊट असतो की जर कर्नाटक राज्याची एंट्रन्स एक्झाम आहे तर आम्हाला कर्नाटकमध्ये जाऊनच ही एंट्रन्स एक्झाम द्यावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही. महाराष्ट्रातील जवळपास पंधरापेक्षा जास्ती सेंटर्सवरती ही एंट्रन्स एक्झाम घेतली जाते. आता ते हे सेंटर्स कुठे कुठे आहेत हेही थोडंसं आपण बघूया. आता महाराष्ट्रातील सेंटर्सची नावं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील. याच्यामध्ये अहमदनगर आहे, अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रायगड, सांगली, सातारा, सोलापूर, ठाणे. जवळपास पंधरापेक्षा जास्ती सेंटर्स आहेत ज्या सेंटर्सवरती तुम्हाला ही एंट्रन्स एक्झाम देता येईल. आता हे सेंटर्स कसे सिलेक्ट करायचे, तर ज्यावेळी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म हे त्यांच्या वेबसाईटवरती रिलीज केले जातात तर या फॉर्ममध्ये तुम्हाला तुम्हाला कोणत्या सेंटरवरती किंवा कोणत्या सिटीमध्ये ही एक्झाम द्यायची आहे ही सिटी तुम्हाला त्या फॉर्ममध्ये सिलेक्ट करायची असते व जी सिटी तुम्ही सिलेक्ट केलेली आहे त्या सिटीमध्येच तुमची ही एंट्रन्स एक्झाम घेतली जाते. आता पेपर पॅटर्नचा जर विचार करायला गेला तर पेपर पॅटर्न कसा आहे थोडंसं तेही आपण बघूया. जसं आपला M S C C E टीचा असतो तशाच प्रकारे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स या तीन सब्जेक्ट्सवरती ही एंट्रन्स एक्झाम घेतली जाते. टोटल वन एटी क्वेश्चन्स असणार आहेत. निगेटिव्ह मार्किंग कसल्याही प्रकारचं नसतं, त्यामुळं मॅक्झिमम जेवढे क्वेश्चन्स तुम्हाला अटेम्प्ट करता येतील तेवढे क्वेश्चन्स तुम्ही अटेम्प्ट करायचे आहेत. जवळपास तीन स्लॉटमध्ये ही एक्झाम होत असते. तिन्हीपैकी एखादा स्लॉट तुम्हाला दिला जातो. मॉर्निंग स्लॉट साडेआठ ते साडे अकरापर्यंत असतो, आफ्टरनून एक वाजेपासून चार वाजेपर्यंत असतो व त्यानंतर इव्हिनिंग साडेपाच ते साडेआठपर्यंत. आता मागच्या वर्षी ही एक्झाम बारा मेला झाली होती, पण यावर्षीची डेट बदललेली आहे. यावर्षीची ही एक्झाम सॅटर्डे दहा मे दोन हजार पंचवीसला यावर्षीची COMEDKची एंट्रन्स एक्झाम ही घेतली जाणार आहे. मी सांगितलं की रिझर्वेशनचे कोणतेही बेनिफिट्स या ठिकाणी मिळणार नाहीत. ज्या विद्यार्थ्यांची ओपन कॅटेगरीमधून ॲडमिशन घ्यायची तयारी आहे व कर्नाटक राज्याची एंट्रन्स एक्झाम द्यायची आहे, बँगलोरसारख्या टॉप कॉलेजेसमध्ये तुम्हाला जर ॲडमिशन्स मिळवायचे असतील तर मात्र COMEDK entrance एक्झामला नक्की ॲपिअर व्हा. दीडशेपेक्षा जास्ती कॉलेजेस आहेत मी सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मला कधी सुरुवात होणार आहे तर साधारणतः फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. वेबसाईटवरती एक नोटिफिकेशन फ्लॅश होतेलं तुम्हाला दिसत असेल. फेब्रुवारी महिन्यामध्ये जनरली हे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होतात व ऑनलाईन ॲप्लिकेशनची फी जी काय आहे ती साधारणतः अठराशे रुपये असते. One eight double zero one time application fee असते. या फी पे करून तुम्हाला या एंट्रन्स एक्झामसाठी फॉर्म हा भरता येतो. अशाच इम्पॉर्टंट अपडेटसाठी आरंभ करिअर ॲडवायझरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये आरंभ करिअरच्या एका व्हॉट्सअप कम्युनिटीची लिंक दिलेली आहे, ज्या कम्युनिटीवरती तुम्हाला हे सगळे ॲडमिशन रिलेटेड अपडेट्स हे मिळत असतात, तर त्या लिंकलासुद्धा जॉईन करून घ्या. व आरंभ करिअर काउन्सिलिंगकडूनच जर तुम्हाला एंट्रन्स एक्झाम व तिथून पुढची ॲडमिशन प्रोसेस करायची असेल तर मात्र दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून तुमची काउन्सिलिंगसाठीची सीट ही बुक करू शकता. Thank you.